नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज आम्ही निघालो बाहेर, मुक्काम करणार आहे, पण कुठं जाणार आहे माहीत नाही. मिस्टरांनी ठरवलं आहे प्लॅन कुठंतरी. मला फक्त म्हटले आवर आणि आपण जाऊया. त्यामुळं आता मी निघाले. कुठं निघालो काही माहीत नाही. चला. हे बघा मंडळी, कसलं मस्त निसर्ग आहे, सुंदर हिरवगार झाडे. हे बघा, रस्ता पूर्ण सुनसान आहे, रस्त्यात कोणी नाही आहे शिवाय मी एकटी. आणि आमची डुगडुगी. कुठल्या चिठ्ठी होती? किती सुंदर वातावरण बघा, असं पाणी ते बघा. आहा, किती सुंदर वातावरण आहे. हे बघा मंडळी, खूप सुंदर वातावरण आहे. तलाव आहे. मी कुरकुरे आणले खायसाठी, वेपर्स घेतले. व्हिडिओ पण करते, व्हिडिओ करते.
व्हिडिओ चालू की.
केवढा साऱ्या गौरी मर्दा, गौरीमध्ये एक गवर मिळत नाही आम्हाला.
उभर किती तिथे?
ए.
पुन्हा काय?
की लाली है तेरे लिए. गाणं येतात ना, गाणं म्हण की एखादं. ये हवा.
मित्रांनो, यांनी आणले मला समुद्र किनारी. हे बघा कसलं सरप्राईज दिलंय. हे चाललंय रूम शोधायला. मस्त पाऊस पडतोय. हे बघा समुद्र किती सुंदर आहे. हा सागरी किनारा ओल्या मिठीत वाहे ओला सुगंध वारा, हा सागरी किनारा. हिरो पळत यायला लागला हिरो. <laughs> बीचवर मोटरसायकल चालवत आहे. मी बीचवर आहोत, बीचवर गाडी चालवत आहे साहेब. आणि बोटी वगैरे. आहा, कसलं सरप्राईज दिलं मिस्टरांनी बघा. आम्ही तब्बल मला वाटतं 9-10 तास चालत आलोय, गाडीवर आलोय. किती 10 वाजता बाहेर, 10 वाजता आम्ही बाहेर पडलो होतो आणि आत्ता पोहोचलोय आम्ही. 9-10 तास गाडीवरनं आलोय, ते पण मालवणला, तारकर्ली, देवबाग. 10 वाजता बाहेर पडलेलो घरातून आणि शेवटी आम्ही पोहोचलोय सी समुद्र. कुठे गाडी चालत आहे मिस्टर? वा वा वा, समुद्र. हे बघा शाहू महाराज, हे बघा वाहक बघा. अरे बापरे, माशाचा बाजार हा बहुतेक. समोर बघा कशी मासे आणलेत, सगळे लोक कसे थांबलेत बघा. हे बघा, हा समुद्री मेवा.
बांगडे बांगडे.
बांगडा आहे की काय काय आहे?
बांगडे ते सगळे मिक्स आहे.
हे बघा, ते इकडे गेले असेल. गेले नाही. असे कावळे बघा, तो मासे, पक्षी कसे करतात बघा. हा, हे समुद्रातील रानमेवा. ताजे मासे काढून समुद्रातून असे धुवून आणतात बघा हे, मग ते विकायला येतात आपल्या मार्केटमध्ये. बघू शकता मंडळी, समुद्रकिनारी मासे, जसे मासे बाजूला काढलेत बघा त्यांनी. हे ताजे ताजे आलेले समुद्राचे मासे आहेत. आता रूम बघायला बघूया अवेलेबल आहे का. जे ते हॉटेल बंद आहे सध्या, सीझन नाही आहे, ऑफ सीझन आहे. ही बघ रूम, हे बाथरूम आहे, हा बेडरूम, TV वगैरे. आणि मी दाखवते तुम्हाला, हा आहे समुद्र किनारा. हे आहे रूम, मस्त आहे रूम. हे बघा बाथरूम, इथून काच वगैरे आहे. खूप सुंदर आहे बाथरूम पण, मस्त लक्झरियस आहे. इथून समुद्र पण दिसतोय ओपन केलं की. याला खाली पण असं काय करतात कोणास ठाऊक, माहीत नाही. असं वाटलं तर बंद होते.
संध्याच्या वाढत जातात. म्हणजे मागे.
लाटा. हे पायातून भाजी झाली खाली. काय खाली खाली.
हे पुसलं नाही मग याचं पुसलं बाहेर पडायचं.
आयुष्यभर पाणी.
तोपर्यंत मी पुढे जातो. पकडायचं पुसल्यावर. त्यांना का नाही आता आलो हीच रूम द्या म्हणायची आहे याच्यात.
हे शंकू बघ. ऐ शपथ. होय, खेकडा बाहेर आलाय तुम्ही. शंक आहे. नको जाऊ दे बाप. तो केवढा गेला बघ.
एकाची दोन झाली बघ. पिल्लू आलं.
केवढं शंख इथं. ऐ शपथ. This is my hero.
याचं त्यानंच करावं असं.
पडल्यासारखं तुला काय करते रे? एका एक गुंडाळून चालले बघ. जरा इकडे या साईडला ये रे, पाय पडल बिचाऱ्यांवर. केवढं सारं शंख बघा. ते बघ, आमचे शंख पकडायला लागलेत राजकुमार. ए नको रे नको, माझ्या अंगावर फेकशील. पाण्यात फेक, पाण्यात फेक त्यांना. पाप बाहेर आलेले असते बघ, केवढं बाहेर आलेले असते. असेच मरण पावतात मग ते. एकाला एक गुंडाळून जातात बघ कशा आत.
काढ की तसं सेल्फी.
असं कुणाला तरी पाठवून घराला होतं. तर मंडळी, आम्ही आलो आहे बीचवर, तारकर्ली बीचवर. हे बघा, हे आहे बीच, समुद्र आणि हे आहे पाठीमागे होम वगैरे. आम्ही इथं बसलो दोघं जण निवांत जरासं. कसं वाटलं? दिवसभरची थकान गेली, मस्त वाटलं. जरा वरनं थोडं थोडं थेंब चालू आहे पावसाचं आणि आम्ही इथं बसलोय. जास्त मोठं नाही, अजून बारीक आहे, येतील मोठं मला वाटतं. माझी सेल्फी स्टिक सुद्धा तुटली आहे.
फोटो काढ की तसंच.
आमचे मिस्टर फक्त मला ठेवतात फोटो काढायला, सेल्फी घ्यायला, कॅमेरे हातात घ्यायला नको बघा.
कॅमेरामॅन आमचा आहे.
रूम मस्त आहे, छान वाटलं रूमवर जाऊन.
आणि ते बीज घेऊन घेतो जरा असं बीज घेऊन मग. छान असं. अजून यायचं पाणी. तू कर तुझ्या तुझ्या हो पुढे सर. ही काय पाहिजे. अजून अजून नाही.
छे बाप्पा छे, छपाक छे.
थांब चालू आहे. लाईट बद्दल बघूया.
आलं आलं पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं. पाणी.
मोठी लाट आली, मोठी लाट आली. खेकडा वगैरे असायचा चावायचं मला.
ए या.
झाली लाट आली, लाट आली, लाट आली. काय खेकडा आहे एवढं पण किती नाही.
काय असं.
दिली आता अशी बोटी की नाही, अशी समुद्रकिनारी काढत बसतात त्यांनी सगळे मासे सकाळ सकाळी.
आता थांबी जरा. आता ही काढतात, पुढे टाकतात.
आणि मग असे मासे काढत बसतात.
हो, थांब. हे आता इथं खाली दाबतोय.
आपण बघूया.
ये की पुढे इथं.
आमचं समुद्र मस्त लोक ना. या आहे सकाळची टायमिंग.
हो, टाकले <laughs> परत येते हो बाई.
हे बघ, त्या बाईने कचरा टाकलाय बघ इथं. असं कचरा टाकतात बघ लोक. आम्ही तर टुरिस्ट आहे, काय बोलायचं. ती बाई लोकल इथं आम्हाला धरून मारायची काय बोललं तर. आमचा हिरो.
Bye bye Konkan. Tarkarli bye bye. तारकर्ली सोडते. जर इथंच राहिले तर पाऊस चालूच राहणार, त्यामुळे आम्ही पावसातच बाहेर पडतोय.